नमस्कार मित्रांनो, bailgadashryat नाद घाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चालू सीझनच्या घाटावरील सर्वात पहिल्या बिनजोड शर्यती उद्या दिनांक 12/6/2024 सासवड या फाटीवर होणार आहेत. तर या बिनजोड मैदानामध्ये मित्रांनो दोन प्रेक्षणीय लढती बिनजोडच्या ठरलेल्या आहेत. मित्रांनो, उद्याची पहिली मोठी बिनजोड म्हणजे आई तुळजाभवानी प्रसन्न रणजित निंबाळकर सर फलटण व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा, त्याच्याविरुद्ध ओम साईराम प्रसन्न पार्वती जेलस खेड शिवापूर माहुली सरकार ग्रुप नेवरी यांचा वजीर ही प्रेक्षणीय लढत उद्या दुपारी 12च्या आत तुम्हाला सासवड फाटीवरती पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरी अशी प्रेक्षणीय लढत म्हणजे शनिवार दिनांक 15 रोजी तुम्हाला सासवड फाटीवरतीच दुसरी एक मोठी शर्यत पाहायला मिळेल. पिंटू शेठ म्हात्रे, सई शेठ म्हात्रे यांचा छोटा मथुर वर्सेस रोहन भैया बर्गे कोरेगाव तसेच अक्षय मोरे कोडोली यांचा हिंद केसरी बलमा ही एक दुसरी मोठी अशी प्रेक्षणीय बिनजोड तुम्हाला सासवड फाटीवरती 15 तारखेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सासवड फाटीवरती या दोन्ही प्रेक्षणीय लढती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या दोन्ही लढतीमध्ये हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोण असेल तर वजीर 916चा पैरा कोण असेल, तर दुसऱ्या प्रेक्षणीय लढतीमध्ये छोट्या मथुरचा पैरा कोण असेल आणि हिंदकेसरी बलमाचा पैरा कोण असेल हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि ही होणाऱ्या बिनजोड पाहायला विसरू नका. धन्यवाद.